नमस्कार, MH22 मीडियामध्ये आपले स्वागत. मानवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप बोरकर व रामपुरी बीटचे इन्चार्ज भारत नलावडे सोबत महिला पोलीस शिपाई शकुंतला चांदेवाले, पोलीस शिपाई विजय लबडे, महेश रणेर यांनी मानवत पोलीस स्टेशन हद्दीतील विशेष हातभट्टी गावठी दारू रसायन मोठ्या गोपनीयतेने माहिती काढून पारधी वस्ती मंगरूळ बुद्रुक येथे रामपुरी पाथरी हायवे रोडच्या बाजूला हातभट्टीवरती रेड टाकण्यात आली. तसेच स्वतः पोलीस निरीक्षक संदीप बोरकर यांनी हातभट्टी तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, स्टील टाकी, हातभट्टी रसायन हे जमिनीवर सांडून साहित्य नष्ट करण्यात आले. जवळपास 50 लिटर गावठी दारू जागीच नष्ट करण्यात आली. पुढील तपास बीडचे इन्चार्ज भारत नलावडे करत आहेत. MH22 मीडियासह अशोक भोकरे. जय हिंद, जय महाराष्ट्र.